सगळ्यात म्हणजे समोर आता मला असं वाटतं सगळा महाराष्ट्र हळहळा आहे मला वाटतं इथं समोर माझ्या जे तुम्ही सगळे लोक दिसत आहेत उजव्या बाजूला डाव्या बाजूला सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं असल ज्याला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला आणि हे हार्टलेस उत्तरं दिलेली आहेत धनंजय मुंडे साहेबांनी बारा डिसेंबरचं त्यांचं स्टेटमेंट काढा ना तुमच्याकडे असेल ना काय म्हणलं ते या अशा घटना महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात घडतात देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात घडतात आणि आमच्या पंकजा ताईंना जर प्रश्न विचारला तर पुण्याचा प्रश्न विचारा बीडचा प्रश्न विचारू नका असं त्या मानतात त्यांच्याकडे पर्यावरण खात्याची जबाबदारी हे मला वाटतं महाराष्ट्राची जबाबदारी एका संपूर्ण जगाची जबाबदारी हे मला माहिती नाही आणि इथून पुढे मीडियाला माझी विनंती शक्यतो महाराष्ट्राचे प्रश्न त्यांना विचारत जाऊ नका ट्रम्प बायडन त्याच्यानंतर गाझापट्टी जर्मनी त्याच्यानंतर आणखी कोणता दुबई तिकडचे प्रश्न विचारित जा कारण त्यांना बीड जिल्ह्याबद्दल काही स्वयंसूतक राहिलेलं नाही कारण हा संतोष देशमुख आताच्या लोकसभेला सुद्धा एका बूथवर भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि धनंजय देशमुख सुद्धा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये बूथ प्रमुखाला अनन्यसाधारण महत्व आहे आमच्या बूथ प्रमुखाची हत्या झालेली आमचा बूथ प्रमुख हरवलेला आहे आणि त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि हे सगळे लोक फाशीवर गेले पाहिजे अशी माझी मागणी की करा हे बघा कोण काय म्हणत आहे काय नाही याच्याशी मला काही देणं घेणं नाही आता तुमच्या माझ्या मनात जे आहे महाराष्ट्राच्या मनात आहे ते झाल्याच्या नंतर परत येऊन मी बोलतो